नमस्कार मित्रांनो, बघा आज शनिवार आहे, उद्या रविवार. रविवार म्हणजे रविवार म्हणजे महाशिवरात्री. महाशिवरात्री असल्यामुळे रत्नाळे रताळे शकरकंदी भरपूर आलेला आहे आमच्या मार्केटमध्ये, यवतमाळ मार्केटमध्ये. लोकलचेच असते रत्नाळे. बघून घ्या कसे अलग अलग रेट आहे. सगळे सगळे रेट अलग अलग झालेले आहे. सगळे रत्नाळे कुठं वीस रुपये आहे, कुठं तीस रुपये आहे, कुठं पंचवीस रुपये आहे. बघून घे जा कुठे कोणते क्वालिटीचे कोणते रत्नाळे आहेत. बाकी बी सब्जीचे भाव देऊ आपण पटापट. त्याच्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब जरूर करता आणि व्हिडिओ आवडला तर लाईक पण करता. चला मग मित्रांनो, पटापट मंडीमध्ये जाऊ, बघू आपण काय पोझिशन आहे तो आजची. करत आहे. बघू पहिले एखादी पन्नी का भाव म्हणते रत्नाळू तर ठोक मध्ये बघू आणि चिल्लर मध्ये बी दाखवतो तुम्हाला का रेट आहे यवतमाळ सब्जी मंडी आपली वाली. बरबटी आपल्या जवळची बरबटी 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 का का भाव आपली बरबटी? बघू आज पालकची पोझिशन काय आहे. तर उमेश भाऊ, उमेश कंपनी मध्ये आलो आपण. अरे चांद क्या बोलते भाई टमाटे की पोझिशन? सोनू भाऊ समारो. प्रदीप भाऊला भेंडी विचारू आपण, भेंडीची पन्नी विचारू, वांगे बी विचारू, वांग्याची. भाऊ गाजरचे काय रेट वाढले का आज? काका मधुमक्का आहे का काका? ओय काका. मित्रांनो किराणा मार्केटमध्ये आलो आहे. बघा आपल्या साय त्यांच्याकडे जाऊ आपण. साबुदाणा तेल वगैरे भरपूर राहते. बघा मित्रांनो, तेल सोयाबीन वडी पण असते. बघू ठोकठोक एक दोन रेट विचारू आपण त्यांना. बरबटी आपल्या जवळची बरबटी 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 का का भाव आपली बरबटी?
बरबटी पन्नास खपली आज, रोज साठ रुपये खपत आहे.
आज थोडेसे दोन दिवस भाज्या कमी खपन ना.
कमी भाव.
हा थोडेसे मित्रांनो बघून घ्या, दोन दिवस भाज्याचे भाव थोडे कमी राहणार. बघू आज पालकची पोझिशन काय आहे. तर उमेश भाऊ, उमेश कंपनी मध्ये आलो आपण.
पंधरा रुपये किलो पालक, दस रुपये किलो पालक, बिलकुल पंधरा रुपये, दस रुपये,
पंधरा रुपये आणि दहा रुपये जवळपास. हे पंधरा रुपये किलो आहे आणि ते दहा रुपये किलो आहे. थोडी मोठी असल्यामुळे आज आज डाऊन झाला का भाजीचे मार्केट थोडासा?
बटाना पच्चीस रुपये किलो. थोड़ा सा ठंडा है
आज आज दोन दिवस डाऊन थंड राहिले ना. मित्रांनो बघून घ्या. आपण पालक घ्यायला आलो मित्रांनो, पालकचे रेट पुटू. पालकांना बी दिसत आहे, दादाला विचारून पाहू. काय म्हणते रे पाल पालक?
पालक मामा है दस रुपए, वो बीस रुपए.
ये दस रुपये और ये बीस रुपये. और पालकांदा
पालक कांदा ये बीस है, वो पच्चीस है, ये तीस है.
बीस पच्चीस तीस रुपये तक है ना पालकांदे.
अपने पास में फूलगोभी के पन्ने दो सौ रुपए.
फुलगोबी पन्नी दो सौ रुपये पंधरा किलो. हा मित्रांनो आज शनिवार आहे आणि आता आता थोडं उपासाचे दिवस आहे, एक दोन दिवस, त्याच्यामुळे थोडासा भाजीची बी आवक कमीच राहणार आपल्या मार्केटमध्ये. पण बघू रविवारी का राहील तर रविवारचा बी व्हिडिओ टाकणारच आम्ही. तर रविवारी बघू का आवक राहणार, का रेट राहणार, का नाही. तर चला आजचे रेट बघू पहिले पटापट. आजचे बी रेट बघू शनिवारचे काय का नाही पोझिशन मध्ये, तर बघून घेऊ आज रेट. चला. अरे चांद क्या बोलते भाई टमाटे की पोजीशन?
टमाटर दस रुपए किलो है आज.
दस रुपए किलो है आज है ना? अभी कम ज्यादा हो रहे ना, दो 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 बीस दो रुपए इधर उधर हो रहे ना थोड़ा.
हाँ, दो रुपये इधर रुपये उधर भी हो.
हाँ हाँ हाँ
दस में सवा भी बिकता नहीं गिरा करे तो डेढ़ भी बिकता.
प्रदीप भाऊला भेंडी विचारू आपण, भेंडीची पन्नी विचारू, वांगे बी विचारू, वांग्याची पन्नी पण विचारू, का म्हणते, का पोझिशन आहे तर विचारून घेऊ पटापट.
बोला भाऊ.
भेंडी का खपत आहे पन्नी मध्ये?
भेंडी पस्तीस रुपये पन्नी, चिल्लर चाळीस रुपये, वांगे अडीचशे रुपये पन्नी, सतरा किलो.
आणि आणि वांगे पन्नी पंधरा किलो, पंधरा किलो सतरा किलो आहे का? ठीक. भेंडीचे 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 होय मित्रांनो, भेंडीचे बॉक्स आहे. आणि काकडी प्रदीप भाऊला विचारू. आणि शिमला शिमला पण आहे. प्रदीप भाऊ, भेंडीचे बॉक्स आहे ना ते भेंडी का भाव का भाव आहे ते?
हा हो, तीस रुपये किलो.
तीस रुपये किलो. आणि काकडी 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 वीस रुपये किलो मित्रांनो, हे काकडी वीस रुपये किलो आहे.
काकडी वीस, गाजर वीस.
आणि ते भेंडीचे बॉक्स तीस रुपये किलो म्हणजे. उद्या मिरचीची पोझिशन वाढू शकते मित्रांनो, आवकवर आहे. आवक जर जास्त झाली तर नाही वाढणार. बघू आता काय आहे तर बघू. आजची तर आजची तर मिरचीचे रेट तुम्हाला दाखवूनच राहिलेला आहे. बघा आता आज निंबूचे रेट बघू अजून. निंबूचे तुम्ही पहिले दाखवले, इकडे बी बघू आपल्या भाऊकडे. काल पोते होते तुम्हाला दाखवलं ना ते त्यांच्याकडेच.
हा वाला लिंबू हे चारशे आहे, हे तीनशे आहे.
भाऊ निंबू का म्हणते? हे चार हे चारशे आहे ना?
हो, सुपर माल
सुपर माल, हो सुपर माल आहे. हा तीनशे.
हे तीनशे.
थोडस थोडस काही कमी झाले का रेट?
कट्ट्यामध्ये दहा रुपये कमी.
आहे ना, आहे ना, कट्ट्यामध्ये दहा रुपये किलो मागाय ना.
हो,
चालेल, किलो मागे दहा रुपये कमी झाले आहे म्हणून. भाऊ टमाटर टमाटे पंधरा पंधरा टमाटे वय.
पंधरा रुपये किलो. पंधरा सुपर आहे.
माल सुपर आहे, हो माल सुपर आहे. तिकडे आहे कमी रेट पण तुमचा माल सुपर आहे. बळी हा भाऊ गाजरचे काय रेट वाढले का आज?
गाजर आज पंचवीस रुपये किलो दादा, पंचवीस रुपये किलो.
पंचवीस रुपये खपत आहे ना आज? आणि शिमला मिरची?
शिमला पन्नास रुपये.
शिमला पन्नास रुपये.
क्या बोलते संदीप भाऊ? टमाटे आठ रुपये किलो, आठ रुपये किलो.
भाऊ का भाऊ का अच्छे
दहा सव्वा किलो टमाटे आठ रुपये किलो.
काका मधुमक्का आहे का काका?
पैंतीस में दिया आज एकदम चोखा.
ओय काका,
हाँ, चालीस रुपए किलो.
चाळीस रुपये किलो.
बाबू ये तीन पन्ना दिन महाराज महाराज माल मत देखो, हो गया खलास पच्चीस पन्निया.
किलो किलो. आज जास्त काय भाज्या आल्या नाही मार्केटला, तरी पण बरबटी आणि नवीन व्हेरायटीमध्ये बरबटी आली आहे, ढेमचं बी आली आहे, बघून घ्या. ढेमचं नाही आले, ढेमचं नाही दिसले मला, बरबटी दिसली. बरबटीची रेट दिली आहे. चिल्लरमध्ये साठ आहे, पन्नीमध्ये पन्नास रुपये पंचेचाळीस रुपये किलो आहे. वांगे बघा, वांगे किती काय दहा किलोची पन्नी भरते बा, दहा किलोची पन्नी आहे मित्रांनो. राजूबा वांगे काय खपत आहे आज?
दीडशे दोनशे.
दीडशे दीडशे दोनशे रुपये पन्नी. अरे वा वा वा, थोडे भाव वाढले आहे वांग्याचे मित्रांनो, थोडेसे वांग्याचे भाव वाढलेले आहे. दीडशे दोनशे रुपये चालले म्हटल्यावर शंभर रुपये आणि पन्नास रुपये पन्नीच आहे पहिले. भारत कंपनीत आलो मित्रांनो आपण. बघा फुलकोबीची पन्नी आणि टमाटे. भाऊ भैया दो सौ रुपये फुलगोभी अपनी है क्या? नहीं क्या अपनी नहीं है? साईबाबा कंपनी की फुलगोभी. फुलगोभी पहा, साईबाबा वाला विचारू आपण फुलगोभी का भाव गेली तर आज?
नंबर दिला नाही पागल लवडा.
भाऊ फुलगोभी का भाव गेली आज?
चाळीस रुपये किलो,
चाळीस रुपये किलो. किती किलोची पन्नी आहे?
सोळा किलो,
सोळा किलोची आहे ना, चाळीस रुपये किलो गेली म्हणजे. आणि हे कच्चे कच्चे केळे साठ रुपये किलो मित्रांनो.
साठ रुपये किलो.
कच्चे काळे बी आमच्या मार्केटमध्ये काळे येऊन राहिले, साठ रुपये किलो म्हणते.
शिवांश कंपनी आलो मित्रांनो, शिवांश कंपनी आलो. मिरची काय भाव खपली आज?
मिरची पन्नास साठ रुपये.
पन्नास साठ रुपये खपले ना. पन्न्यामध्ये कट्टे कट्टे आलते का पन्ने आलते?
पन्ने आले होते दहा बारा किलोचे पन्न्या.
पन्ने आल्या होत्या ना, दहा बारा किलोची पन्नी आहे ना. पन्नास साठ रुपये ना.
पन्नास साठ रुपये. टमाटर तीस रुपये कॅरेट.
<laughs> तीस रुपये कॅरेट आहे टमाटर, तीस रुपये कॅरेट मित्रांनो. टमाट्याचे बेहाल झाले आहे. चला मित्रांनो, पहिले रत्नाळू बघू आपण. शकरकंदी आता उद्या रविवार असल्यामुळे महाशिवरात्रीमुळे रत्नाळ्याची गरज आहे. बघू पहिले एखादी पन्नी का भाव म्हणते रत्नाळू तर ठोक मध्ये बघू आणि चिल्लर मध्ये बी दाखवतो तुम्हाला काय रेट आहे यवतमाळ सब्जी मंडी आपली वाली. चला बघू. भाऊ रत्नाळे चिल्लर मध्ये काय भाव चालू आपल्या इथं?
तीस रुपये किलो रतालू सुपर रतालू
तीस रुपये किलो. का काल ठोक मध्ये तीस रुपये किलो होते, आज पच्चीस आहे, पाच रुपये कम हो गए.
में आज पच्चीस है, आज माल ज्यादा आया रतालू.
हा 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 चला ठोकची भी रेट बघू आपण. भाई रताळू क्या बोलते आज?
पच्चीस रुपए
आज पच्चीस, पाँच रुपए कम हो गए क्या? आज माल ज्यादा है क्या?
ज्यादा बिक भी गया, बिक गया, बिक गया, बिक गया.
बिक भी गया क्या? बिक गया पूरा? <laughs> क्या भाव
पटाना क्या आज कम दिख रहा. पटाना बाईस रुपए किलो मगर ले रहा तो कोई नहीं ना.
ले? अब दो दिन कुछ नहीं लेता, सब्जी नहीं बिकती अब.
रतालू बिकते, रतालू
रताळू. <laughs>
मंडी की.
चला आपण जगन्नाथ कंपनी मध्ये आलो मित्रांनो. बघून घ्या रताळू. आता रताळू भरपूर आहे भाऊकड. कोणत्या गावचे आले विचारू बघू रताळू आणि भाव पण विचारू सतीश भाऊला. सतीश भाऊ, रताळूची आवक कोण्या गावावरून आहे?
हा बोला. बाणायत बाणायत
बाणायत. का भाव आहे रताळू आपल्या इकडे?
सत्तावीस सत्तावीस रुपये किलो खपले आज.
आज सत्तावीस रुपये किलो. काल तीस रुपये किलो होते है ना?
काल तीस रुपये होते, उद्या पस्तीस रुपये जाईल.
है ना? आज तो उद्या माग जाऊ शकते, उद्या दिवसच आहे ना त्याचा मेन, आवकवर डिपेंड करते. अरे भाई मिरची में तेजी आहे क्या कुछ?
साठ रुपए खपत है,
आज साठ रुपये खपून राहिले का मिरची? तिखट वाली भी आणि फिकी वाली भी.
तिखट वाली शॉर्टेज है.
आज शॉर्टेज आहे का? चला आपल्या भाऊला निंबू विचारू आपण, का म्हणते पोझिशन कमी झाली जास्त झाली का म्हणते पोझिशन. तर भाऊ निंबू का म्हणते आज?
नींबू तीनशे रुपये शंभर.
थोडी कमी आहे पोझिशन आहे ना? कारण चारशेवर गेले होते निंबू आपण जवळपास, वापस आले आहे तीनशेवर आले म्हणजे मित्रांनो, चारशेवर गेले होते निंबू.
पोझिशन कमी. हा वापस आले आता.
बघूया आता उद्या पाहू का म्हणते पोझिशन तर उद्याची रविवारची, पण आता उद्या बी डाऊनच राहील आता. मित्रांनो किराणा मार्केटमध्ये आलो आहे. बघा आपल्या सेटले विचारू, स्वस्तिक ट्रेडर्स म्हणून दुकान आहे. बघा स्वस्तिक ट्रेडर्स म्हणून दुकान आहे, त्यांच्याकडे जाऊ आपण. साबुदाणा तेल वगैरे भरपूर राहते. बघा मित्रांनो तेल, सोयाबीन वडी पण असते. बघू ठोक ठोक एक दोन रेट विचारू आपण त्यांना. सेट सोयाबीन आपण साबुदाण्यात काय रेट चालू आहे?
साबुदाणा चारशे साठ रुपये.
चारशे साठ रुपये आणि दस किलो आहे ना.
हो.
आणि पोहा
पोहा पंचेचाळीस आहे, शेहेचाळीस आहे, सत्तेचाळीस आहे.
हो का? सोयाबीन वडी आहे दिसली आपल्याला बाहेर आहे, कोणती आहे?
सोयाबीन वडी बारीक जाडी दोन्ही आहे. हेल्पीटची पाच किलोची.
पाच किलोची आहे का ते?
हो, तीनशे ऐंशी रुपयाला पाच किलो.
तीनशे ऐंशी रुपयाला पाच किलो.
पाच किलो. हां.
हेल्पीट चालेल. हेल्पीट तेलाचे भाव काही कमी झाले का वाढणार आहे कसं सांगा थोडंसं.
हे हो, तेल कमी झालं ना आता.
कमी झाला का
हो, पहिले बावीसशे वीसचा डब्बा होता, आता एकवीसशे ऐंशीला झाला.
हेल्पीटचा?
हो.
बघा मित्रांनो थोडंसं कमी झालेले आहे भाव. आपल्या सेटकडे नेहमी येतो बा किराणा घ्यासाठी, भाजी आपला ठोक घ्यासाठी. भाजीची व्हिडिओ तर बघताच तुम्ही.
भेटू मग उद्या सकाळी. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.